शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय. त्यात पुन्हा केंद्र, राज्य सरकार आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे रासायनिक खत विक्रेत्याकडून खत लिंकिंग जोरात सुरू आहे. शेतकऱ्यांची गरज नसलेल्या PGR आणि मिश्र खताची सक्ती केली जाते. हे उद्योग शासनाने थांबवले नाही तर सरकार आणि खत कंपन्यांविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शेतकरी संघटना अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिला. निवडणुकामध्ये खत कंपन्यांकडून राजकीय पक्षांना देणग्या मिळत असल्यामुळे ते कंपन्यांवर कारवाई करू शकत नाहीत. कृषी विभागाचे अधिकारीही त्यामुळेच गप्प आहेत. खत कंपन्यांच्या लिंकिंग विरोधात कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया या संस्थेकडे फर्टिलायझर कंपनीच्या तक्रारी आम्ही केल्या आहेत. तरीही नको असलेली मिश्र खते व इतर खते शेतकऱ्यांच्या माथी मारली जात आहेत. युरियावर सबसिडी मात्र सोबत दिली जाणारी खते महागडी आहेत. तत्कालीन एका जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी मला भेटण्यासाठी प्रस्ताव दिला होता. आमदारकीचाही प्रस्ताव होता, पण तो प्रस्ताव मी नाकारला. त्यानंतर माजी खासदार राजू शेट्टी यांना शेतकरी संघटनेतून फोडून खासदार केले होते, असा गौप्यस्फोट रघुनाथदादा पाटील यांनी सांगलीतील पत्रकार परिषदेत केला. तसेच मी खासदार आमदार जनतेतून निवडणूक लढवूनच होणार आहे. 5 विधानसभा आणि 4 लोकसभा निवडणुका आत्तापर्यंत लढलो आहे. मतदारांनी मला स्वीकारले नाही, तरीही शेतकऱ्यांसाठी यापुढेही निवडणुका लढतच राहणार आहे, असेही ते म्हणाले.